नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्ममध्ये स्वागत आहे. अ, मित्रांनो, काठेवाडी शेळ्यांची दावण विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेळ्या बघू शकता तुम्ही, जबरदस्त मापाच्या आणि कलरफुल प्लस काळ्या रंगामध्ये एकदम जबरदस्त शेळ्या आहेत. अ, याच्यातल्या दोन तीन शेळ्या फक्त थोड्याशा कच्च्या गाभण आहेत, फिक्स गाभण आहेत पण कच्च्या गाभण आहेत. आणि बाकीच्या ज्या शेळ्या आहेत त्या टोटली फिक्स आता आठ पंधरा दिवसावर जणायला झालेल्या आहेत. तुम्हाला एक एकीची कास मी दावणार आहे. बाकी शेळ्या तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. एक सरसगट दावण आहे, जर कोणी एकखट्टी घेतली एकदम व्यवस्थित रेटमध्ये आपण देणार आहोत. बाकी शेळ्या तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटीमध्ये आहेत. अ, एक एक शेळी मी तुम्हाला दाखवणार आहे, फक्त कलर आणि उंच पूर्ण माप तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, अ, तीच तोंडवर कर शकतो. अ, हे बघू शकता, ही थोडी कोटा क्रॉसमध्ये आहे, अ, काठेवाडी कोटा क्रॉसमध्ये जबरदस्त शेळी आहे.
पाच
अ, ही थोडी अ, कच्ची आहे, अडीच तीन महिन्याची गाभण शेळी आहे.
एवढं दाखव.
आणि त्याच्यानंतर हां, आता ह्या ज्या शेळ्या आहे मित्रांनो, याच्यामध्ये ह्या ज्या शेळ्या आहेत थोड्याशा कच्च्या गाभणी आहेत. अ, आणि याच्यामध्ये सुद्धा दोन तीन शेळ्या ह्या तोलावर आलेल्या आहेत, जसं की तुम्ही बघू शकता. आता ही लाल जी शेळी दिसते कडाची, कलरमध्ये आहे, तोलावर आलेली शेळी आहे, बघू शकता आठ पंधरा दिवसात येऊन जाईल.
आठ दहा दिवसात अंदाज आहे सगळं.
ही थोडीशी कच्ची आहे, एक दीड महिना घेईल. त्या- त्याच्यानंतर ही खारी जी दिसते, पहिलं रोज पाट आहे, अ, दुसऱ्या झोपेत असेल. आता बघू शकता तुम्ही, आठ पंधरा दिवस घेईल. त्याच्यानंतर हिच्या मागे एक पिल्लू आहे, लागून गेली शेळी. आता महिन्याभराची गाभण आहे, पण मग तिच्या मागे तुम्हाला एक पिल्लू मिळेल. आणि त्याच्यानंतर ही कडाची तर दोन अडीच महिन्याची गाभण आहे. आणि त्याच्यानंतर ही एक अ, दुसरा लॉट आहे, अ, दुसरा लॉट बघू शकता. ह्या सगळ्या अ, पक्क्या गाभणी शेळ्या आहेत. तुम्हाला अ, पहिल्या पहिल्या झोप्यामध्ये दिसेल.
पहिल्या पहिल्या झोप्याला आहे.
आता गाले दाखवतो, लगेच लक्षात येईल तुमच्यावाल्या. अ, बघू शकता, अ, जातेगावमध्ये ह्या शेळ्या तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. जातेगाव बोलठाण, नांदगाव तालुका येतो. अ, बघू शकता पहिल्याच वेतामध्ये बघा कशी गट्टू कास आहे शेळीची. त्याच्यानंतर ही बघा, ही बी पहिल्याच वेतामध्ये एकदम जबरदस्त गाला. त्याच्यानंतर हे बघा, व्यवस्थित बघून घ्या, ही बी बघून घ्या पहिल्याच वेतामध्ये. त्याच्यानंतर ही हे बघू शकता, ही दुसऱ्या वेतात आहे आणि ही पुन्हा पहिल्या वेतामध्ये बघू शकता, जबरदस्त गाला लावलेला आहे. तर ह्या अशा फिक्स गाभणी शेळ्या तुम्हाला मिळतील मित्रांनो, एकदम व्यवस्थित रेटमध्ये देणार आहे आपण जर तुम्ही फिक्स घेतल्या. आता हे बघा, ही जी शेळी आहे ही शेळी पिल्लावाली आहे, बघू शकता. हां
आता याच्यात ह्या दोन जाणलेल्या आहे, ह्या दोन जाणलेल्या, एक गाभण आहे.
हां हां ह्या दोन जणेले आणि ही गाभण आहे, बघू शकता.
यांच्या मागे एक एक पिल्लू आहे, दोन्ही मागं एक गाभण.
बर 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 म्हटले तर एखादं पिल्लू.
आता ह्या जर ह्या जर तीन एखाद्याने घेतल्या, एक एक बच्चं लावून आणि एक गाभण, ह्या तीन घेतल्या तर साडे सोळा इंच अपर
हां बर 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 <coughs> बघू शकता मित्रांनो, अं, साडे सोळा हजार रुपयात हे तीनचा विषय बरं का, बाकीच्या पट्टीचा नाही.
तीनचा पाट आहे, या पाट आहे, या जवान पाट आहे, दहा वर्षा धडा आहे आणि सगळ्या सारख्या आहे साडामध्ये.
सर सगट घेतले.
साडामध्ये तुम्हाला एका बकरी फेल दिसणार नाही.
बर, जर सर सगट एखाद्याने तेराचा लॉट मागितला तर?
करू ना मग आपण सतराशे अप्पर आहे.
बर बर बर
आणि जर एखादा म्हणला आम्हाला लय लांब भाडं तोडायचं शे दोनशे कमी बी करणार.
बर सर सगट तेरा जर घेतलं तर सतरा हजार रुपयांनी मित्रांनो भेटून जाईल आणि थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. तेरा काय आणखी या बस
त्याच्यात अजून आता इकडं जनलेल्या शाळा आहे अजून त्या तुम्ही आम्हाला दावल्या नाही. आता यांना दूध नसले, बच्चे पिले, आताच उठून आणल्या. सकाळचा पाऊस चालू होता.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा,
हे बघा,
दुधाची फुल नरम
बर,
ही जणलेली,
कास या जाणलेले आहे, पण पावसामुळे जरा फजिती झाली.
ही कच्ची गाभण आहे,
ही गाभण आहे, ही बी ह्या दामामध्ये तुम्हाला देऊ शकतो.
ही एक जणलेली,
हे बघू शकता. जनेल पाठी पहिलं रोज पाठी, हिच्या मागं बच्चू मिळेल तुम्हाला एक.
या दोन तीन
त्या तीन पाठी दाखव, तिन्ही सारखे उभ्या कर पुढं
<clears throat> हे बघा, आता ह्या पहिलं रू पहिलं रू वेतामध्ये येलेल्या पाठी, ताज्या जाणलेल्या पाठी. <clears throat> करा उभा करा, व्यवस्थित रेटमध्ये भेटून जाईल मित्रांनो. जर वेलेल्या पहिल्या रुपाठी पाहिजे असतील तर तुम्हाला भेटून जातील व्यवस्थित रेटमध्ये. हे बघू शकता, पहिलं रोज पाठी, तिन्ही बी पहिलं रू पाठी आहे, एकदम व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
पुढ पुढं.
चारही बी हे बघा.
चार ही दावली होती आपण आधी, पण यांच्यामध्ये चार बी या बी योग्य रेटमध्ये एक एक बच्चा लावून हे बी भेटून जाईल.
हां हां, आता या सगळ्यात ताज्या वेलेल्या शेळ्या मित्रांनो, ह्या एक दोन दिवसामध्ये. आता इथं सकाळीच वेली बघू शकता तुम्ही, अं, पाऊस चालू असल्यामुळे थोडे भरले आहे. हे बघा, पहिलं रोज पाठी आहे त्याच्यात.
पाठीला काय पाहतो, हे पाय दूध. आता किती वाजले, बारा एक वाजला तरी बाकी उपाशी.
ओके, तर एक एक पिल्लू देऊन टाकू, जर लॉटच्या लॉट जर घेतला चारही मागं चार पिल्लं तुम्हाला भेटून जाईल.
हा एक एक पिल्लू हे त्यांना पिल्ल हिनं दोन दिले होते, पण आम्ही बच्चा काढलं आणि जेवायला थांबलो, एक डुक्करच घेऊन पळाल.
हां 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 हां, बरोबर. तर एक पिल्लू डुकरानं खाल्लं मित्रांनो हिचंवालं, <clears throat> बघू शकता तुम्ही. तर एक एक पिल्लू तुम्हाला चारही पाठी मागं व्यवस्थित रेटमध्ये भेटून जाईल, चारही पाठी एक एक पिल्लू लावून. तर अशा शेळ्यांचा लॉट आहे मित्रांनो, वीस ते पंचवीस शेळ्या आहेत. जर कोणाला घ्यायच्या असेल तर व्यवस्थित रेटमध्ये भेटून जातील. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि जातेगावला तुम्हाला या शेळ्या बघायला मिळतील मित्रांनो.
औरंगाबाद जवळ
संभाजीनगर जवळ आहे. त्याच्यानंतर जर आजूबाजूचं शहर सांगायचं म्हणलं तर शिवरबांगला आमच्या आजूबाजूला येतो, नांदगाव तालुका येतो आम्हाला.
वैजापूर
वैजापूर तालुका हा संभाजीनगर जिल्ह्यामधला तोही जवळ आहे, वीस पंचवीस किलोमीटरवर. तर अशा पद्धतीनं तुम्हाला या शेळ्या बघायला मिळतील. दसरा दसऱ्याचीच ऑफर आहे, नवरात्रामध्ये तुम्हाला ह्या एकदम व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला या शेळ्या भेटून जातील. बाकी कसं काय माल वगैरे?
माल तर एक नंबर आहे. पहिल्या आणि दुसऱ्या यात्रेच्या सर्व शाळा आता आपल्याजवळ पंचवीस शाळा उपलब्ध आहे.
बर
जर एखाद्याने दहा पंधरा न घेतले तर आपण एकदम योग्य भावात त्याला लावून देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
बर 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 बर.
आपला पत्ता आहे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा आपला नाशिक येतो, पण आपण संभाजीनगरपासून एक पन्नास किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे.
आणि जर सिंगल घ्यायची म्हटली तर
सिंगल शे दोनशे रुपये जिकडे तिकडे करून घेऊ आपण, काय अडचण नाही ग्राहकासाठी.
शे दोनशे इकडे तिकडे होईल जास्त.
सिंगल बी भेटून जाईल.
जर आपल्या जर तुमचं नाव जर सांगून कोण येत असेल ना आपल्या लोक, तर आपण त्याला एवढं लावून बी धरणार नाही.
हम्म,
शे दोनशे रुपये आपण त्यासाठी कमी जास्त करून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. बरोबर. हे बघू शकता तुम्ही, आता शेळ्या उपाशी आहेत, सकाळ पाऊस चालू आहे, पण जर कोणाला पाहिजे असतील तर लवकरात लवकर संपर्क करा.
आता एक दिली यायला यांनी एक देऊन टाकली आता.
आता एक दोन टाकली.
ते ओळखीचं काय कमर आहे आपल्या जवळचे शिवा शेजारचे, तुम्हाला आम्ही व्हिडिओ मध्ये धावली बी नाही आता.
बरोबर बरोबर.
ही ताईला दिली, ताईनं पहिल्या किती न्यायच्या पहिल्या पहिल्या पाच शेळ्या नेल्या होत्या.
पहिले साडे एकोणीस हजार रुपयानं पाचशे.
तो तोच गोळ झाला होता. त्या साडे एकोणीस हजार न पाच शेळी एक नगाने दिली होती.
बरोबर आहे.
<laughs> काही गिऱ्हाईकाचे मला फोन आले पण साडे एकोणीस हजार पाच दिल्या कोणी, तर तसं झालं होतं ते.
हम्म, हम्म.
त्या साडे एकोणीस हजारला दिल्या होत्या. तर आता ही शेळी ही कावडं दिली आपण आता सोळा पाचशेला दिली.
पण एक नग एक नग सोळा पाचशे
हेच ना माऊली, ही सोळा पाचशेला देऊन टाकली. पण दिली कशी, प्रेमा खाती दिली, तिच्यात नफा बी नाही, उलटा खाटा आहे.
ब <laughs> बर
पण एक प्रेमा खात्यात दिली ते म्हणे आता त्या न्यायला पाच एवढी एक आम्हाला द्यावं लागेल.
गाभण अशी ती गाभण अशी आली ती तोलावर. सर्व शाळा अशाच आहेत आपल्याजवळ तोलावर आलेल्या.
बरोबर. ते बसले त्यांनाच विचार. नमस्कार.
राम राम.
पहिले पाच नेले होते बरोबर?
हा हो, त्या एकोणीस पाचशे ना
कसे घेतल्या होत्या त्या? एकोणीस पाचशे. त्या कसं काय निघल्या?
भारी आहे. दोन वेल्ले त्याच्यामध्ये, दोन दोन बोकडे दिले.
बरोबर. कसं काय म्हणजे पिल्लं वगैरे कसं काय व्यवस्थित?
चांगले टाकाटाक एकदम.
हां, आणि म्हणजे त्या
वातावरण बी सूट झालं आपल्याकडे.
नाही वातावरणाला काहीच अडचण नाही.
हां हां
ह्या पाहिजे लिंबाचा पाला खाता का बघ, तो तोडला आम्ही आता.
हां, वातावरण बी सूट झालं आणि चांगलं आहे, म्हणून पुन्हा आलो आम्ही वापस.
बरोबर बरोबर. आता पुढच्या हप्त्यात पुन्हा गाडी उतरल्यावर पुन्हा यायचं आहे.
पुन्हा घ्यायच्याच ना.
<laughs> आज ते चालत फिरत आलं, ते गाडी यायले त्यांचीवाली इकडं आजूबाजूलाच म्हणे एक शेळी घेऊन जाऊ, पहिल्या बेस्ट निघल्या. एक शेळीचं बजेट होतं तर एक शेळी घेऊन टाकली त्यांनी. असा विषय आहे. लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट या नंबरवर तुम्ही रखमा मामाला फोन करू शकता. त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सतरा त्रेचाळीस, त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सतरा त्रेचाळीस याच्यावर सोपम भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ हा नंबर माझा दिलेला आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये तीनही नंबर तुम्हाला मिळून जाईल नावासकट. तुम्ही तिघालाही कॉन्टॅक्ट करू शकता, काहीच अडचण नाही आहे. पत्ता तुम्हाला लोकेशनमध्ये लोकेशन भेटून जाईल. लिंकवर क्लिक करून तुम्हाला डायरेक्ट गावाचा पत्ता तुम्हाला येऊन जाईल. तर लिंकवर क्लिक करून लोकेशनच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही गावाचं अंतर बघू शकता आणि व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला सरसकट जर घ्यायचे म्हटलं तर व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. धन्यवाद.